नमस्कार मंडळी, दिवाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे यावर्षी वसुबारस सतरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. या दिवशी गायीची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात धनलाभ होतो. वसुबारसला गोवत्स दावस्वी असे देखील म्हणतात. दिव्यांचा सण दिवाळी दरवर्षी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरी केली जाते. दिवाळीचा पहिला दिवस सतरा ऑक्टोबरला साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात वसुबारसला खूप महत्त्व आहे. या दिवशी लोक गायीची तिच्या वासरासह पूजा करतात. वसुबारसपासून दिवाळी सणाला सुरुवात होते. दिवाळी सणाचा हा पहिला दिवस आणि या दिवशी पहिला दिवा हा लावला जातो. सतरा ऑक्टोबरला वसुबारस दिवशी रमा एकादशी आहेत आणि याच दिवशी वसुबारस दिवस साजरा केला जाणार आहे. गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती. यावेळी पाच कामधेनू उम्म उत्पन्न झाल्या होत्या. त्या नंदा नावाच्या कामधेनू उद्देशातून हा सण साजरा केला जातो. आपण हिंदू गाय हे पवित्र देवतेचे, संपन्नतेचे, मांगल्याचे प्रतीक आहे. गायीचे हे चार पायच्या पाय चार वेदांचे प्रतीक आहे, तर हिमालयाचेही प्रतिनिधित्व करतात. तिची शिंगे पवित्र त्रिमूर्ती दर्शवतात. त्यांच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. तिच्या डोळ्यात सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्नी अग्निदेव आणि वायू पवनदेव दाखवले आहेत. इतर सर्व महत्त्वाच्या देवता कामधेनूच्या भौतिक रचनेत आहे. म्हणजेच गायीमध्ये प्रत्येक क्षणात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि अशा या कामधेनूची या दिवशी पूजा केल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळालेलं कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात भरभराट होईल, सुख समृद्धी मिळेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या वसुबारसच्या दिवशी वासराला खाऊ घालायची आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये एक लाईक करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमी असे नक्की लिहा. या वासुबारसच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर त्यांची पूजा ही तुम्हाला अवश्य करायची आहे. जर तुमच्या घ घरामध्ये वासराची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून गाय वासराची मूर्ती खरेदी करू श करून आणावी आणि त्यांची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जवळपास जर कुठे गाय वासरू असेल किंवा गोशाला असेल तर तिथे जाऊनसुद्धा ही गाय वासराची पूजा तर तुम्ही करू शकता. जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल तर घराच्या आसपास कुणा कुणा सुद्धा कुणाची गाय नसेल तर तुम्ही घरच्या घरी गाय वासरांच्या मूर्तीचा रांगोळीचा छापा मिळतो, तर असा छाप काढून म्हणजे गायवासराची तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि त्यांची पूजा तुम्ही पूजा केली तरी देखील चालते. बऱ्याच ठिकाणी या दिवशी अखंड तांदळाचे वासराची मूर्तीने चित्र काढले जाते आणि त्यांची पूजा केली तर ती केली जाते. तुम्हाला जशी शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला गायवासरांची पूजा या दिवशी करायची आहे. वसुबारस हा सण मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, प्रगतीसाठी रमा एकादशीचे व्रत हे करायचं आहे. संपूर्ण दिवस व्रत तुम्हाला करायचं आहे हे आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीचे शेंगा खाऊन तुम्हाला हे जे व्रत आहे ते सोडायचे आहे. आता एकादशी म्हणलं की बरेच महिन्यातील दोन एकादशीचे व्रत करतात, तर ते व्रत ते दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडतात. तर मग तुम्ही त्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं तरी देखील चालेल. आता या वसुबारसच्या दिवशी गाई एक वस्तू खाऊ घालायची आहे. वसुबारसला दिवशी ही वस्तू गाईला खाऊ घालण्याचा खूप महत्त्व दिले जाते. तर ही वस्तू तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा गाईला खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रत्येकाला असं वाटतं की आपली इच्छा ही पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रयत्न कष्ट करत असतो, परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केलेले, कितीही कष्ट केले हे तरीही आपल्याला कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. परंतु वसुबारसच्या दिवशी जर तुम्ही गाईला एकही वस्तू खाऊ घातली तर नक्की तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. ही वस्तू आपल्याला सायंकाळच्या वेळी खाऊ घालायची आहे. सायंकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही खाऊ घालू शकता. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ते एक ताट घ्यायचं आहे आहे या ताटात आपल्याला केळीचे पान हे ठेवायचे आहे. केळीचे पान जर नाही भेटलं तर काही हरकत नाही, आपल्याला डायरेक्ट ताटावरती ही वस्तू ठेवून खाऊ घातली तरी देखील चालेल. तरी ती म्हणजे आपल्याला बाजरी घ्यायची आहे. आपण जी बाजरीची भाकरी बनवतो तर ती बाजरी हे धान्य एक वाटीभर घ्यायचं आहे किंवा तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आणि त्या बाजरीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला आरतीचं ताट तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तोच घ्या, नसेल तर स्टीलचा घेतला तरीही चालेल. आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. हे पाणी हे पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षता या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला घराजवळ असणाऱ्या गाईजवळ जायचे आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही जे कलश यामध्ये पाणी आणले होते ते पाणी तुम्हाला गाईच्या पायावर हळद टाकले पाणी जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर गाईला हळद कुंकू लावायचे आहे. अक्षदा डोक्यावरती अक्षदा टाकायचे आहे आणि त्यानंतर गाईला तिच्यासोबत वासरू असेल तर त्या वासराला एक वाटीभर बाजरी आणि एक गुळाचा खडा देऊन तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. जर तुम्हाला केळीचं पान भेटत नाही तर त्या ताटावरती बाजरी आणि गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आणि आणि वा गाय आणि वासरू या दोघां तुम्हाला खाऊ घालाय घातल्या घालायचा. त्यानंतर तुम्हाला गाईला प्रदक्षिणा घालाय करायच्या. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत गाईला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला हात या गाईच्या पाठीवर तुम्हाला फिरवायचा आहे आणि हात हात फिरवत असताना मनो मन तुमचे मनात जी इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच शक्य झाले तर त्या गाईच्या पायाखालची माती जी आहे तर ती तुम्ही उचलून आणायची. म्हणजे गाई जर मारत नसेल तर तुम्ही गाईच्या पायाला स्पर्श करून पायाखालची माती आणू शकता. त्या ते एक पुडी बांधून तुमच्या वस्तूमध्ये घरामध्ये ठेवायची आहे. ही पुडी आपल्या घरात ठेवल्याने वास्तुदोष, ना भांडण, नकारात्मक अडचणी या नष्ट होतात आणि घरांमध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती येत नसते. आता जर तुमच्या घराजवळ गोशाळा नाही किंवा इतर कोणाचीही गाय नाही, तुम्ही शहरामध्ये राहत असाल, अशा वेळी तुम्ही या वस्तू सर्व वस्तू घेऊन तुमच्या देवघरामध्ये वासराची पूज मूर्ती असेल तर त्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि हा जो नैवेद्य असणार आहे म्हणजे बाजरी आणि गुळाचा, तर तो तुम्हाला त्या गाई वासराच्या मूर्तीसमोर ठेवाय तुम्हाला ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तो प्रसाद उचलून तुम्हाला तो उचल पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा एखादा मोठ्या झाडाखाली तुम्ही ठेवला तरी तो, कारण झाडाखाली अनेक पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ती बाजरी आणि गूळ खाऊन जातील. पण प्रत्येकाने हा उपाय आहे तो जो तो नक्की करायचा आहे. वसुबारसच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घातल्याने व्यक्तीचे कष्ट कमी होतात. जर तुमच्याकडे बाजरी नसेल तर तुम्ही हिरवा चारा खाऊ घालू शकता. या दिवशी तुम्ही जर मनोभावे हिरवा चारा खाऊ घातला तरीसुद्धा ते खूप शुभ मानलं जातं.
तुम्हाला जर हिरवा चाराही भेटला नाही किंवा तुम बाजरी तुम्हाला भेटली नाही तर तुम्ही चण्याची डाळ, जिला आपण हरभऱ्याची डाळ असे देखील म्हणतो, तर ती खाऊ घालून गूळ असे तुम्ही खाऊ श घालू शकता. या दिवशी एक गोड पदार्थ हा गाईला खाऊ घालू श घातला जातो. बऱ्याच ठिकाणी या पुर दिवशी पुरणपोळीसुद्धा बनवली जाते. तर त्या पोळीचा नैवेद्य गाईलासुद्धा दाखवला जातो. तर ती जी वस्तू आहे तर ही आपल्याला आवर्जून वसुबारसच्या दिवशी गाय वासराला खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी भरभराट होते. तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या घरांमध्ये धनधान्याची भरभराट होऊ लागते. आपल्या या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या देखील पूर्ण होतात. सर जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण तुम्हाला कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून तसेच चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.